लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 जूनच्या भागामध्ये बाथरूममध्ये असलेल्या अद्वैत आणि आता कलाला सरोज पाहते आणि खूप चिडते. काय चाललंय तुझं? माझ्या मुलाशी जवळीक करण्याचा प्रयत्न करतेस का? तितक्यात अद्वैत बाहेर येतो. अद्वैत, तुझं काय चाललंय असं म्हणत सरोज चिडते आणि म्हणते, सांग, याच मुलीने मुद्दाम तुझा टॉवेल बाहेर ठेवून तुला त्या टॉवेल मागण्यासाठी मजबूर केलं असेल ना, आणि मग तिने तुला आत येण्यासाठी हे सगळं केलंय ना? यावरती कला म्हणते, सांग सांग ना, तुझ्या आईला सगळं सांग की मी मुद्दाम टॉवेल ठेवला होता का बाहेर? यावरती अद्वैत म्हणतो, नाही, म्हणजे मीच टॉवेल बाहेर विसरलो होतो. कला म्हणते, इतकंच सांगू नकोस, मला त्रास देण्यासाठी मी वॉशरूमला चालले होते तेव्हा तू कसा गेलास ना हे सगळं सांग, आणि मग तुझ्या आईला कळेल की मी काही हे करत नाहीये ते. यावरती मग मात्र सरोज म्हणते, कसं आहे, ज्यांची लायकी नाही ना त्यांना डोक्यावरती चढवून ठेवलं ना की कसं होतं हे तुला कळेल अद्वैत. या सगळ्यामध्ये तुला आत्तापर्यंत कळत नाहीये की लायकी नसणाऱ्या माणसांना आपल्या डोक्यावरती बसवू नये, मग हे आपल्या डोक्यावरती मिऱ्या वाटतात. आणि ए मुली, तुझं मला काही ऐकायचं नाहीये, शांत बस असं म्हणत ती अद्वैतला ओरडते आणि अद्वैतला म्हणते, यापुढे ज्या वेळेला बाथरूममध्ये जाशील त्यावेळेला टॉवेल घेऊन जा, काही गरज नाहीये हे सगळं करण्याची असं म्हणत ती अद्वैतवरती खूप चिडते. अद्वैत म्हणतो, हो आई. त्यानंतर मग मात्र कला म्हणते, बघितलंस, तुझ्यामुळे हे सगळं मला ऐकून घ्यावं लागलं. म्हणजे मी हे काय केलं होतं, मी मुद्दाम हे सगळं केलं होतं का, पण तुझ्यामुळे चार शब्द मला ऐकून घ्यावे लागले असं म्हणत आता अद्वैतवरती चिडत कला तिकडून निघून जाते. अद्वैत विचार करतो, माझी बाजू कोण समजूनच घ्यायला मागत नाहीये, आणि अद्वैत तिच्याकडे एकटक पाहतच बसतो. तोपर्यंत दिनकर आता त्याच्या कामाच्या ठिकाणी येतो आणि त्याचा मालक त्याच्यावरती खूप चिडतो. की तुम्हाला जेव्हा कामाची गरज होती त्यावेळेला तुम्ही माझ्यासमोर हात जोडून उभे होतात आणि काल आपली मालाची गाडी अशीच भरलेली ठेवून निघून गेलात. जर का तिकडे दुसऱ्या माणसांनी व्यवस्थित ती गाडी पोहोचवली नसती तर किती नुकसान झालं असतं कळतंय का? आणि आज उगवताय तुम्ही. यावरती दिनकर हात जोडत म्हणतो, मला माफ करा, म्हणजे ना माझ्या घरी एक मोठी इमर्जन्सी आली आणि त्यामुळे मला जावं लागलं. मालक म्हणतात, पण तुझ्या या इमर्जन्सीमुळे माझं किती नुकसान झालं तुला माहिती आहे का? हे नुकसान मला खूप महागात पडेल, हे तुला कळत नाहीये. ते काही नाहीये, काय कामावर यायची गरज नाही, चल निघ इथून. दिनकर म्हणतो, असं करू नका प्लीज, मला कामाची खूप गरज आहे, मला काम हवे आहे, प्लीज प्लीज मला काम द्या असं म्हणत दिनकर हातापाया पडतो. मालक म्हणतात, कालचं तुझं हे काम बघताना तुझ्या कामावरती माझा विश्वासच राहिला नाहीये. दिनकर म्हणतो, यापुढे मी तुम्हाला कोणत्याही बोलण्याची संधीच देणार नाही, खरंच सांगतोय मी, मला माफ करा, मी पुन्हा काम व्यवस्थित मन लावून करेन असं म्हणत दिनकर कामासाठी आता मात्र मालकापुढे हात जोडत असतो. हो नाही करता करता आरडाओरडा करत मालक दिनकरला पुन्हा कामावरती ठेवत यापुढे जर का हलगर्जीपणा झाला तर याद राख असं म्हणत काम देतात. दिनकर खुश होतो आणि पुन्हा एकदा हमालीचं काम करायला लागतो.
तोपर्यंत इकडे आता सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असताना त्याच वेळेला चांदेकर बसलेले असताना विषय निघतो आणि आता श्रीकांत सांगतो, आज न अद्वैत स्वामीनाथन त्यांच्या डिझाईन फायनल झालेल्या पाहायला येणार आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, हो काका, सगळं नीट झालेलं आहे, डिझाईन त्यांना आवडल्यात, पण त्या डिझाईनला प्रत्यक्षामध्ये आज उतरवलेलं आहे आणि ते सुद्धा त्यांना आवडेल, कारण आपले उत्कृष्ट कारागिरांनी हे काम केलेलं आहे. असं म्हटल्यावर नैनाला समजतं की आज स्वामीनाथन येणार आहेत आणि ती विचार करते काहीही घडलं तरी आज मला ऑफिसला जायलाच पाहिजे. स्वामीनाथनच्या पुढे मागे करून मॉडेलिंगचं काम मिळवण्याचा नैनाचा हेतू असतो. त्यामुळे नैना म्हणते, राहुल आज मी पण येऊ का आपल्या ऑफिसला? यावरती रोहिणी चिडते आणि काय ग, तुला आज ऑफिसला जायची गरज काय आहे, तुझं काय काम आहे ऑफिसला? यावरती मग मात्र नैना म्हणते, असं का म्हणताय तुम्ही? रोहिणी म्हणते, म्हणजे आबा तुम्हाला माहिती आहे का, आम्ही ज्या वेळेला मंदिरात गेलो होतो बघा, तेव्हा पण हिला खूप त्रास झाला, बाहेर पडल्यावरती हिला खूप त्रास होतो, हिने काय जायची गरज आहे ऑफिसला, काही गरज नाहीये, ऑफिसला जाऊ नकोस. यावरती नैना म्हणते, मी बाहेर पडले काय, मी घरात राहिले काय, मला त्रास असाही होतो आणि तसाही होतो, मग काय मी घरातच बसून राहू का? जरा बाहेर पडले, हवेमध्ये फ्रेश झाले तर मला बरं वाटेल. आबा तुम्ही सांगा ना, मला जायचं आहे. यावरती आबा म्हणतात, जाऊ दे रोहिणी तिला. रोहिणी म्हणते, पण आबा तिचं काम काय आहे तिकडे, उगाच तिकडे जाऊन बसणार. आबा म्हणतात, तिची इच्छा आहे ना तर जाऊ दे तिला. मग मात्र इकडे आता नैना म्हणते, आबा आबा thank you, मला खरंच आज ऑफिसला जायचंच होतं. असं म्हणत नैना आता स्वामीनाथन येणार म्हणून त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी डील मिळेल आपल्याला मॉडेलिंगची म्हणून जाणार असते आणि खूप खुश होते. इकडे आता रोहिणी चिडते आणि ती आता राहुलला बोलवते आणि राहुल तुझ्या बायको तुझा काडी मात्र कंट्रोल नाहीये बरं का, बघितलंस का आबांच्या समोर कशी करत होती ते, म्हणजे मी नको म्हणते तरी सुद्धा आबांकडून परवानगी घेते. यावरती आता मात्र रोहिणी म्हणते, तिचा डाव तिच्यावरती उलटव, म्हणजे हे सगळं काही जे करते ना या सगळ्यातून आबांच्या नजरेतून ती उतरली पाहिजे. राहुल म्हणतो, तू काळजी करू नकोस, या सगळ्यासाठी फार मेहनत आपल्याला काही करायला लागणार नाहीये, तिच्या तिच्या कर्मानेच ती आबांच्या नजरेतनं उतरणार आहे, ती जे करते ना ते तिच्यावरतीच उलटणार आहे, तिच्यावरतीच मी उलटवणार आहे आणि तिला आबांच्या नजरेत कसा पडतो ना हेच तू बघ. असं म्हणत राहुलचा काहीतरी प्लॅन चालू असतो आणि तो नैनाला ऑफिसमध्ये तोंडावरती आपटवणार असतो. इकडे तोपर्यंत कला आता फोन करते आणि सानिकाला म्हणते, सानिका माझ्या डिझाईन रेडी आहेत किंवा आत्ता कसली डिझाईनची हे रिक्वायरमेंट ते पण सांग, ट्रेडिशनल पाहिजेत की फ्युजन पाहिजेत, मॉडर्न पाहिजेत, अशा डिझाईन कोणत्या हवेत ते तू मला सांग आणि आज मला बाहेर भेटायला येशील का? सानिका म्हणते, मॅडम आज मी बाहेर भेटायला येऊ शकत नाही, आज मला काहीही करून महत्त्वाच्या डिझाईन कंप्लीट करायच्या आहेत. असं म्हटल्यावर ती कला सांगते, अगं पण मला ऑफिसमध्ये येणं नाही ना जमणार.
सानिका म्हणते, तुम्ही या की, तुम्हाला कोण काय बोलणार आहे, तुम्ही ऑफिसमध्ये आलात की आपण बोलूया. कला विचार करते, कामाची गरज मला आहे, त्यामुळे मला काहीही करून ऑफिसला गेलंच पाहिजे. आणि कला म्हणते, ठीक आहे, मी कसं काय बघते जमतंय ते आणि मी येते ऑफिसला. असं म्हणत ती फोन ठेवते आणि विचार करते, अद्वैतला कसं सांगू की मला आज ऑफिसला यायचं आहे म्हणून, पण काहीही करून मला आज अद्वैतशी बोललंच पाहिजे. आणि ती अद्वैतशी येते बोलायला आणि म्हणते, आज ना मी तुझ्या ऑफिसला येऊ का? अद्वैत म्हणतो, माझ्या ऑफिसला? कला सांगते, हो, कारण ते काही माझं ऑफिस नाहीये ना, तुझंच ऑफिस आहे, त्यामुळे मी तुझ्याच ऑफिसला म्हणणार ना, मी येऊ का तुझ्या ऑफिसला? यावरती अद्वैत म्हणतो, काही गरज नाहीये ऑफिसला यायची, ती नैना ऑफिसला येते, तू ऑफिसला येतेस, काय ऑफिसला वाढून ठेवलंय, काय गरज नाहीये ऑफिसला यायची. असं म्हणत अद्वैत आता कलाला फटकारतो. कला विचार करते, काहीही करून आज जायला पाहिजे, पण काय करू काय करू, तिला काही सुचत नसतं. इकडे आता अद्वैत उभा असतो, त्याच वेळेला तो वाट पाहत असतो राहुल आणि नैनाची. राहुल नैना आल्यावरती नैना म्हणते, राहुल निघायचं का आपण? यावरती राहुल म्हणतो, हो चल. मग राहुल, नैना आणि अद्वैत तिघ जण ऑफिसला जायला निघतात. आणि कला विचार करते, काय करू बरं आज, आज काहीही करून काय कारण काढू, काय कारण काढू जेणेकरून मला ऑफिसला जाता येईल. आणि तिला काहीही करून आज डिझाईन देऊन पैसे मिळवून तिच्या वडिलांना द्यायचे असतात, त्यामुळे कलाचीही धडपड चालू असते. मग मात्र आता इकडे हे तिघ जण ऑफिसला येतात, त्यावेळेला सानिका म्हणते, सर तुम्ही एकटेच आलात? यावरती अद्वैत म्हणतो, एकटा म्हणजे काय, एकटा म्हणजे काय फॅमिली घेऊन येऊ का? तुला काय म्हणायचंय तरी काय, हे ऑफिस माझं आहे आणि मी एकटा येईन दुकटा येईन, तिला घेऊन कशाला येईन? असं म्हणत अद्वैत सानिकावरती चिडतो. सानिकाला वाटत असतं की कला मॅडम यांच्या सोबत येते. त्यावरती मग मात्र राहुल म्हणतो, नैना चल तू माझ्या केबिनमध्ये चल. असं म्हणत आता तो नैनाला आपल्या केबिनमध्ये घेऊन जातो. नैना म्हणते, तुझ्या केबिनमध्ये? यावरती राहुल म्हणतो, मग काय, अगं ऑफिसमध्ये आल्यावरती माझ्या केबिनशिवाय तू दुसरं कुठे बसणार, चल ना, माझं केबिन ते तुझंच केबिन आहे की नाही, चल माझ्या केबिनमध्ये. असं म्हणत गोड गोड बोलत तो नैनाला बरोबर जाळ्यात अडकवत सगळ्यांच्या समोर तोंडावरती आपटणार असतो. आता केबिनमध्ये आल्यावरती नैना म्हणते, राहुल मी कुठे बसू? राहुल म्हणतो, असं काय करतेस, कुठे बसू म्हणजे काय, केबिन जसं तुझं तसं ही माझी खुर्ची पण तुझीच आहे ना, या खुर्चीवरती बसायचं तू नैना आणि इथून ऑर्डर सोडायची. असं म्हणत राहुल एक एक करत एक एक करत नैनाला बरोबर जाळ्यात अडकवत चाललेला असतो. तिचा जितका ओव्हर कॉन्फिडन्स वाढवता येईल तितका वाढवत असतो आणि आपल्याच खुर्चीवरती तिला बसायला सांगतो. मग खुर्चीवरती बसल्यावर ती नैना इतकी कॉन्फिडन्सने भरलेली असते आणि ती म्हणते, खरं तर मला माहिती असतं ना की राहुल इकडे आल्यावरती तू माझ्याशी इतकं गोड वागशील तर मात्र मी ना या आधीच ऑफिसला आले असते. खरंच मला खूपच आश्चर्य वाटते की आज तू माझ्याशी इतका छान वागतोयस. यावरती राहुल म्हणतो, तुला काही कॉफी वगैरे हवी असेल तर तू ऑर्डर कर. मग नैना फोन घेते, हॅलो, आणि मी राहुल सरांच्या केबिनमधून त्यांची मिसेस बोलते, लवकरात लवकर मला ना कॉफी पाठवून द्या.
यावरती राहुल म्हणतो, तू इथे बस, माझं थोडंसं काम आहे, स्वामीनाथनच्या सोबत एक डील आहे, ती डील फायनल करायची आहे, म्हणून मी जरा बाहेर जातो. यावरती नैना म्हणते, ठीक आहे, तू तुझं काम उरकून घे, मी तुझ्या केबिनमध्येच थांबते. असं म्हणत नैना आता केबिनमध्ये थांबते आणि राहुल मुद्दाम एकटीला तिला केबिनमध्ये ठेवतो आणि तिकडून तो तडक स्वामीनाथनची डील करण्यासाठी बाहेर पडतो. तोपर्यंत कला विचार करत असते, काय करू काय करू, ऑफिसला कसं जाऊ. तेवढ्यात तिथे आता अंजू येते. अंजू म्हणते, हे बघा अद्वैत सरांची औषधं ही बाहेरच राहिली, बहुतेक त्यांनी त्यांच्यानं बॅगेमधून काहीतरी काढताना ही औषध राहिली असेल. कलाला कारणच मिळतं. कला म्हणते, ठीक आहे, तू एक काम कर ना, तू सगळ्यांना जेवण वाढून घे, हे औषध घेऊन मी निघते. असं म्हटल्यावरती ती अंजूला म्हणते, हे बघ म्हणजे आबांचं औषध द्यायचं आहे, औषधानंतर त्यांना ना जेवण पण व्यवस्थित दे, नंतरची औषधे आणि दही बुट्टी केले ती काढून ठेव आणि सगळ्यांना दे. तितक्यात तिथे आबा येताच कलाला कारणच मिळतं, आता आपण मस्तपैकी गोळ्या घेऊन निघायचं. तितक्यात आबा आल्यावरती म्हणतात, काय आज जेवणात प्लॅन काय आहे? यावरती कला सांगते, दही बुट्टी आहे. तू कुठे बाहेर निघालेस का असं आबांनी विचारलं असता कला म्हणते, हो आबा, मी जरा बाहेर जाऊन येते. आबा म्हणतात, बाहेर चाललीच आहेस ना तर डब्यात दहीबुट्टीवर आणि अद्वैतला नेऊन दे, अद्वैतच्या ऑफिसमध्ये जा, त्याला खूप दहीबुट्टी आवडते. आता कला इतकी खुश होते आणि ती विचार करते, चला आबांनी तर मला खूप मोठं कारणच दिलं याच्या ऑफिसमध्ये जायला, म्हणजे आता मी राज रोजपणे ऑफिसमध्ये जाऊ शकते. मग अंजू म्हणते, ताई मी डब्यात दहीबुट्टी भरते. मग आता कलाला कारणच मिळतं, चला आपल्याला खूप छान कारण मिळालेलं आहे, आता आपण ऑफिसला जाऊ शकतो. तोपर्यंत इकडे आता कला दहीबुट्टी डब्यात भरते आणि जायला निघते आणि त्याच वेळेला स्वामीनाथनची ऑफिसमध्ये एंट्री झालेली असते. स्वामीनाथन ऑफिसमध्ये येतात आणि आता अद्वैतला भेटतात आणि म्हणतात, मागच्या वेळेला तुम्ही ज्या डिझाईन दाखवल्यात ना त्या डिझाईन मला खूप आवडल्या होत्या आणि आज तुम्ही त्याच डिझाईनला बरोबर अचूक रूप दिलं हे बघून मला खूप आवडलं, पण यापेक्षा जास्त डिझाईन बघायला मला आवडतील. यावरती अद्वैत म्हणतो, काळजी करू नका, अजूनही खूप डिझाईन आमच्या इकडे पेंडिंग आहेत, त्या आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. स्वामीनाथन म्हणतात, हो तुमच्या डिझाईन बघायला आम्हाला खूप खूप आवडेल आणि तुमच्यासोबत हे असंच डील करायला सुद्धा खूप आवडेल. आता हा सगळा मॅजिक झालेला असतो तो कलाच्या डिझाईनमुळे, हे अजूनही समजणं बाकी असतं. मग आता स्वामीनाथन या सगळ्यांच्या सोबत बोलून तिकडून निघणार, तितक्यात त्यांना येऊन नैना अडवते. नैना म्हणते, स्वामीनाथन मला ओळखलत का? मी नैना आहे, म्हणजे तुम्ही भेटला होता चांदेकरांच्या घरी, मी राहुलची मिसेस, मी न खूप ब्युटी कॉन्टेस्ट जिंकलेले आहेत. यावरती मग मात्र इकडे आता लगेचच त्यांना स्वामीनाथन म्हणतात, अरे वा, व्हेरी गुड, ब्युटी कॉन्टेस्ट जिंकलत का तुम्ही, कॉंग्रॅच्युलेशन्स. यावरती नैना म्हणते, मी माझे फोटो तुम्हाला पाठवू का?
स्वामीनाथांना 2 मिनिटांसाठी कळत नाही की ही मला का फोटो पाठवते आहे, पण तरीसुद्धा ते म्हणतात ठीक आहे, माझे PAचा नंबर देतो मी तुला, माझ्या PAला तू फोटो पाठवून ठेव. असं म्हटल्यावरती नैना भलतीच खुश होते. हो हो, मी माझा पोर्टफोलिओ तुमच्या PAला पाठवून देते असं म्हणत नैना आता स्वामीनाथांना इम्प्रेस केलंय असं तिला वाटतं, पण स्वामीनाथांनी कॅज्युअली पाठवून दे असं म्हटल्यावरती नैनाला खूपच आनंद होतो. ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, मी तुमच्याकडे ना माझे सगळे हे पाठवून देते, मग तुम्ही बघून घ्या ते. नैना विचार करते अरे वा, ऑफिसला आले हा तर एक खूप मोठा फायदा झालाय, पण आता इतकाच फायदा करून चालणार नाही मला, मला यापेक्षा जास्त मोठा फायदा करून घेतला पाहिजे असं म्हणत ती आता फायनली अद्वैतकडे येते. अद्वैतला सांगते मी तुला सांगितलं होतं ना की हिऱ्यांच्या हारामध्ये मला एक्सक्लुझिव्ह नेकलेस पाहिजे. अद्वैत म्हणतो मला काय सांगतेस, जा तुझ्या नवऱ्याला जाऊन सांग. यावरती नैना म्हणते त्याचा या ऑफिसमध्ये काही चालत नाहीये हे मला समजलेलं आहे आणि त्यामुळे मी तुझ्याकडे हार मागायला आले. अद्वैत म्हणतो तुझा माझा संबंध काय, मी तुला हार देऊ का, तू माझ्याकडे काही येत जाऊ नकोस, हे सगळं काय तुझा नवरा आणि तू ते तुम्ही उरकत जा, माझ्याशी तुझा काही संबंध नाहीये. यावरती मग मात्र नैना म्हणते ठीक आहे, तुला मला हार द्यायचा नसेल ना तर मी आत्ताच्या आत्ता आबांकडे हा हार मागायला जाते, मी आबांकडे जाते, मी आबांना सांगते की तुम्ही मला हार द्या, अद्वैत काही देत नाहीये. अद्वैत विचार करतो ही मूर्ख मुलगी जर का आबांच्याकडे गेली तर मात्र आबांना खूप त्रास होईल, म्हणजे आबांना या गोष्टीमध्ये काही इन्व्हॉल्व करते, हा मूर्ख राहुल त्याला आपल्या बायकोला कंट्रोलच करता येत नाहीये आणि ही मूर्ख मुलगी इथे आबांना त्रास द्यायला जाणार, त्यामुळे आबांना त्रास नको म्हणून अद्वैत म्हणतो ठीक आहे शांत बस, तुला हार हवे आहे ना, बघेन मी देईन. यावरती नैना म्हणते मला आत्ताच्या आत्ता हार हवे. अद्वैत म्हणतो ते काय भाजीपाला आहे का की लगेच तुला काढून दिलं, त्याचा अकाउंट्स असतं, त्याचा हिशोब असतो, ते सगळं ठेवायला लागतं, तुला कळतंय का तू कसली मागणी करतेस ते, मी बघतो काय करायचं ते. यावरती नैना सांगते लवकरात लवकर बघ नाहीतर मला आबांकडे जावं लागेल. असं म्हटल्यावरती अद्वैत चिडतो. मग नैना गेल्यावरती तो फोन करतो. फोन केल्यावरती तो सांगतो लवकरात लवकर तो आपला हिऱ्यांचा एक्सक्लुझिव्ह हार आहे ना तो तुम्ही राहुल सरांच्या केबिनमध्ये पाठवा, कारण त्या मॅडम आहेत ना त्यांना तो हार पाहिजे आहे आणि ताबडतोब अकाउंट वगैरे बनवा. तितक्यात कलाला पाहून अद्वैत चिडतो आणि तू इथे कशाला आलीस? यावरती कला म्हणते मी नाही आले, मला आबांनी सांगितलंय. अद्वैत म्हणतो गप्प बस खोटारडे, तूच आलेली आहेस इथे, आबा का तुला पाठवते? कला आता अद्वैतच्या हातामध्ये औषध देते आणि दहीबुट्टीचा डबा ठेवते आणि याच कारणासाठी मी आले होते, मला काही हौस नाही आहे इथे यायची असं म्हणत तो दहीबुट्टीचा डबा ठेवून ती तिकडून निघते. निघताना विचार करते काहीही करून आज सानिकाची भेट घेतली पाहिजे. मग ते औषधसुद्धा ती अद्वैतच्या समोर धरते, काहीही न बोलता औषध ठेवते आणि तिकडून निघते. अद्वैत विचार करतो काय मुलगी आहे ही, म्हणजे हिला सरळ काही बोलताच येत नाही. मग मात्र कला बाहेर येते. बाहेर आल्यावरती कला आता सानिकाकडे येते. सानिकाकडे आल्यावरती ती त्या डिझाईन सानिकाला दाखवत असते आणि त्याच वेळेला अद्वैत हे सगळं पाहतो आणि तो लांबूनच पाहतो की ही का इकडे आलेली आहे आणि हिला तर मी सांगितलं होतं की इथून निघून जा म्हणून, मग ही सानिकासोबत काय करते आहे.
आणि तो लपून छपून पाहण्याचा प्रयत्न करत असतो. कला मात्र कोणत्या डिझाईनची रिक्वायरमेंट आहे, कोणत्या डिझाईन हव्या आहेत हे पाहण्यासाठी सानिकाच्या सोबत असते. सानिका तिला कोणत्या डिझाईन हव्या आहेत, काय हव्या आहेत हे सगळं समजावून सांगत असताना अद्वैत तिकडे येतो. तू आणि इथे, आणि सानिका तू हिच्यासोबत काय करते आहेस, तू हिच्याशी काय बोलते आहेस, असं म्हणत तो सानिकाला मुद्दाम आता फटकारतो. त्यावरती कला म्हणते काही नाही, मी इकडे आले होते. यावरती अद्वैत म्हणतो तू आलीस मला माहिती आहे, मला दहीबुट्टी आणि औषध घेऊन निघून जायचं होतं ना, सानिकासोबत थांबण्याचं तुझं कारण तरी काय, असं म्हणत तो आता सानिकाला पण फटकारतो आणि कलाला पण फटकारतो. कला विचार करते आत्ता ह्याला खरं जर का उत्तर दिलं तर सगळा माझा खेळ संपून जाईल आणि ह्याला समजेल की माझ्या डिझाईनमुळे स्वामीनाथनला डिझाईन आवडल्यात आणि मग हा अजूनच हे करेल, म्हणजे चांदेकरांचं डील तर जाईल, पण या सगळ्यामध्ये मलासुद्धा इथे आता डिझाईन देऊन पैसे कमवायचे आहेत ते पण नाही येणार. त्यामुळे ती उभीच राहते. अद्वैत म्हणतो बोल, तू इथे काय करते आहेस, लवकरात लवकर सांग, सानिकासोबत तुझं काम काय, तुला सांगितलं होतं ना मी इकडून निघून जा म्हणून. आणि सानिका तुला काय सांगितलं, स्वामीनाथन आलेत ना, त्यांना डिझाईन दाखवायचे आहेत ना, मग तू काय इकडे थांबलेली आहेस, असं म्हणत तो सानिकाला पण फटकारतो. दोघीजणी एकमेकींकडे पाहतच बसतात. आता ह्याला काय उत्तर द्यायचं, ह्याला काय सांगायचं दोघींनाही कळत नसतं. आता सानिका कलाकडे, कला सानिकाकडे एकमेकींकडे तोंड करून पाहत असताना अद्वैत म्हणतो एकमेकींकडे काय पाहताय, बोला नक्की काय झालंय ते. आता कला काय उत्तर देणार, कलाच्या डिझाईनमुळे स्वामीनाथनचं डील मिळाले हे अद्वैतला समजणार का, आणि यापुढच्या डिझाईनचे कलाला पैसे कसे मिळणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.